Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गाजर, बीट आणि टोमॅटो ह्याचा सूप, पौष्टिक असा तुम्हाला आवडणार सूप बनवणार. इथे मी दोन टोमॅटो घेतलेत, एक बीट घेतलाय आणि एक गाजर घेतले. त्यांना सालं काढून घेतलेले आहेत, आता आपण कट करायचं. ह्याचे पीसेस तुम्ही मोठे करा, छोटे करा, मी मोठे मोठे पीसेस केलेले आहेत ते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा. आणि अशा रेसिपी आहेत, छान छान रेसिपी आहेत आणि कमी जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्याच्यामध्येच बनवते. इथे गाजर बघा असे पीसेस करा, टोमॅटोचे पीसेस केलेले आहेत बघा. आणि ह्या भाज्या आहे ना स्वच्छ धुवायच्या, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायच्या. भाज्यांचा पाणी असेल त्याच्यामध्ये मीठ टाकायचा आणि मिठाने एक ते दोन वेळा त्या पाण्याने स्वच्छ भाज्या धुवायच्या. इथे भाज्या कट करून झालेल्या आहेत. इथे कुकरमध्ये भाज्या कट केलेल्या टाकायच्या. याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी एकच पेला टाकलाय, जास्त पाणी टाकायचं नाही कारण ऑलरेडी भाज्यांचं पाणीच होणार आहे. इथे बघा पाणी कमी टाकलेलं आहे. आपण आहे ना कुकरला ही भाजी लावून घ्यायची आणि स्लो गॅसवर एक ते दोन सिट्या काढून घ्या. इथे बघा कुकरला तीन सिट्या लावून घेतल्या आणि छान अशी भाजी शिजलेली आहे. तर आपण काढून घ्यायची. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी घ्यायची काढून आणि मिक्सरला लावून घ्यायचं. पाणी लागलं ना तर या भाजीचं पाणी आहे तेच टाकून घ्यायचं. इथे मिक्सरला लावून घ्यायची. गाजर, बीट आणि टोमॅटो पिसून घेतलेले मिक्सरवर बघा छान असं बारीक पिसलेलं आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. तुमच्याकडे बटर असेल तर बटर टाका, घी टाका, नाहीतर तेल टाका. हे तर बघा मेल्ट झालेलं आहे. इथे दोन तीन काळ्या मिरी टाकलेली आहे, लवंग टाकलेली आहे, दालचीन टाकायचा आणि तेजपत्ता टाकायचा. त्याने छान गरम मसाल्याने छान खुशबू येतो. इथे कांदा टाकायचा, छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. कांदा इथे गोल्डन कलरवर झालेला आहे, तर आपण आहे ना हा टाकून घ्यायचा इथे. आता छान अशी उकली काढून घ्यायची.
त्याच्यामध्ये काली मिरी टाकायची, तुमच्याकडं असेल तर टाका. चवीनुसार मीठ टाका आणि छान अशी उकळी काढा. इथे बघा सुपाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण इथे आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं. बघा प्लेटमध्ये काढून घ्यायचा गरम गरम असा सूप इथे आपला झालेला आहे. आणि कलर बघा, टेक्निक बघा, एकदम छान असा कलर आलेला आहे. इथे तुम्ही बघाल मी याच्यामध्ये असा कलर वगैरे काही टाकले नाही. हा कलर ओरिजिनल आहे आणि प्रत्येकाने घरी बनवा आणि मुलांना द्या. कसा वाटला गाजरचा, बीटचा आणि टोमॅटोचा सूप तो मला कमेंट करा. आणि पूर्णपणे इथे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.